मागच्या महिन्यामध्ये जेव्हा मी शिर्डीमध्ये आलो तेव्हा मी साईबाबांना एक साकडं घातलं होतं, एक नवस बोललो होतो शिर्डीच्या साईबाबांना. तो नवस असा होता की कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी मी साईबाबाच्या चरणी साकडं घातलं होतं. तर तुम्ही पाहिलं असेल मागच्या महिन्यामध्ये 23 नोव्हेंबरला पाहिलं असेल तुम्ही, महेंद्र शेठ थोरवे हे प्रचंड बहुमतांनी निवडून आलेले आहेत. तर साईबाबांच्या चरणी जे मी साकडं घातलं होतं, जो नवस केला होता तो माझा पूर्ण झालेला आहे. त्यामुळे मी आज साईबाबांच्या चरणी जे साकडं घातलं होतं, जो नवस केला होता तो आज या ठिकाणी फेडण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, मी जो नवस केला होता तो तुम्हाला आता इथे समोर मी दाखवणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता, जे मी साकडं घातलं होतं साईबाबांच्या चरणी आणि जो नवस केला होता तो नवस मी आज ह्या ठिकाणी साईबाबांच्या चरणी तो अर्पण करणार आहे. तर हे मी आता साईबाबांच्या चरणी मित्रांनो अर्पण करणार आहे, कारण साईबाबांनी जी माझी मागणी होती, जे माझं नवस होता, जो माझा साकडं होतं ते पूर्ण केलेलं आहे. आणि अशीच कर्जत खालापूरची आमच्या महेंद्र शेठ थोरवे विकास पुरुष यांच्याकडून असाच विकास पुढे घडत राहो ही मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करणार आहे. आणि मी साईबाबांच्या चरणी आज अजून एक मागणी करणार आहे की महेंद्र शेठ थोरवे यांना लवकरच लवकर राज्यमंत्रीपदाचा दर्जा मिळावा ही मी साईबाबांना आज पुन्हा साकडं घालणार आहे. ते साकडं जर पूर्ण झालं, ते नवस जर माझा अजून एकदा पूर्ण झाला तर मी पुन्हा एक वेळ नेक्स्ट मंथमध्ये ह्या शिर्डीच्या साईबाबाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, आपण मंदिराकडे जाऊया.